जय श्री माताजी आपण सर्वजण श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात आपले दोन्ही हात मांडीवर आपलं संपूर्ण लक्ष आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि हलवारपणे डोळे मिटूयात परमपूज्य श्री माताजी आपण साक्षास्त्री अधिशक्ती आहात आपल्या परमपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा आता आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वाकडे करायचा आहे जमिनीवर ठेवायचा आहे आपला डावा हात मांडीवरच असेल आपलं संपूर्ण लक्ष आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे असं सात वेळा आपण आपलं चित्त नेऊया आपना आपल्या तमोगुणांचे सर्व बाधा कृपा करून हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची डावी बाजू संतुलनात आणा आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात आकाश तत्वाकडे करूयात आपलं संपूर्ण लक्ष संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राण आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे परमपूज्य श्री माताजी आपण साक्षात श्री हनुमानजी आहात आपल्या परमकृपेत आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मळ आढळणाऱ्या सर्व भागा कृपा करून हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून द्या व आमची उजवी बाजू संतुलनात आण आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये सात वाईज सातव्याला जय श्री माताजी आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा जागृत बनवा आमच्यातील गणेश प्रिन्सिपल जागृत करा आता आपण आपला हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात परमपूज्य श्री माताजी आपल्या कृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा परमपूज्य श्रीमाताजी आपल्या कृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा आपण आपला हात आपल्या हृदयावर ठावाचा डाळ्या बाजूला परमपूज्य श्रीमाताजी आपल्या परंप्रपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे मी मन नाही बुद्धी नाही शरीर नाही अहंकार नाही मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे तर आपण आपला हात आपल्या डाव्या शुद्धी चक्रावर आपल्या मानेवर दाबून देऊयात परमपूज्य श्री माताजी आपल्या परंप्रेत मी निर्दोष आहे मी निर्दोष आहे मी निर्दोष आहे मी कुणाचाही दोषी नाही मी निर्दोष आहे आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरतो आपल्या अज्ञाचक्रावर परमपूज्य श्रीमाताजी आपल्या परमपेत मी माझ्या सहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे माझ्या मनात कुणाबद्दल ही राग नाही मी माझ्या सहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे तर आपण आपल्या उजव्या हातात तळवा आपल्या सहस्रावर आपल्या टाळू भागावर भेट दाबून धरूयात आणि दागच्या दागी गोलाकार क्लॉक वाईज सात वाजता मसाज करूयात <hasing bugs> आपण साक्षास्त्री सहस्रार स्वामिनी आहात आपण साक्षास्त्री अधिशक्ती आहात आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दो दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये दो केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रमताईंची अमृतवाणी ग्रहण करूया काय आहे ते जाणण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सत्य आहे ते आहे ते आपण बदलू शकत नाही त्याची व्यवस्था करू शकत नाही किंवा त्यावर आपलं प्रभुत्व असू शकत नाही दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या मानवचेतनेत आपण ते जाणू शकत नाही आज ज्ञानबा तुकारामांचं भजन ऐकलं तर फार आनंद वाटला की अजून त्यांचं स्मरण लोकांना आहे आणि त्यांचं नाव घेत आहे त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी परमेश्वर म्हणवला पाहिजे आणि त्यासाठी देवाची आठवण ठेवली पाहिजे कारण जर त्यांनी हे गोष्ट सांगितली नसती तर आपण एवढ्या भक्तीच्या मार्गात राहिलो नसतो कधीच आपली वाट लागली असती स्वातंत्र्य मिळालं इतके दिवस झाले तरीसुद्धा अजून आपण धर्मात उभे आहोत धर्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे धर्म म्हणजे पैशाचा खेळ नव्हे धर्मासाठी एवढं जाणलं पाहिजे की हे आपल्या अंगात बांधलेलं काहीतरी विशेष परमेश्वराने दिलेलं एक महान गुणाचं एक भंडार आहे पण ते जागृत सुद्धा आपल्याला धर्म समजत नाही समजा आपण हिंदू असो मुसलमान असो ख्रिस्ती असो कोणत्याही धर्माचे असतो तरी मनुष्य कोणतंही पाप करू शकतो म्हणजे आश्चर्य वाटतं की हा मनुष्य असं त्याला धर्म धार्मिक पण वाटतो देवळात जातो घंटा वाजवतो देवासमोर बसून इतके प्रवचन ऐकतो सगळं काय आहे आणि तरीहीसुद्धा हा मनुष्य असा पाप पापकर्म कसे करतो म्हणून शंका येते आणि मग लोक म्हणू लागतात की देवधर्म वगैरे सर्व खोटं आहे आणि ती गोष्ट खरी नाही पण हे अशास्त्रीय बोलणं झालं तुम्ही आधी ओळखून पहा परमेश्वर आहे की नाही त्याचा आधी पत्ता लावला पाहिजे जोपर्यंत तुम्ही पत्ता लावत नाही तेव्हा एवढं म्हणू शकता की परमेश्वर आहे किंवा नाही हे मला माहीत नाही पण सगळ्यांनी हे सांगितलं आहे की तुम्ही आत्मसाक्षात्कार घेतला पाहिजे जोपर्यंत तुम्ही आत्मसाक्षात्कार घेत नाही तोपर्यंत आपल्याला जी काही भ्रामिक कल्पना आहे देवाबद्दल ती नष्ट होणार नाही आणि आपला संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे जीवाशिवाचा संबंध झाला पाहिजे असं प्रत्येक संतांनी सांगितलं संतांचं कार्य अगाध आहे विशेषतः महाराष्ट्रात इतकं त्यांनी कार्य केलं एवढी महत् मेहनत घेतली आहे अहो रात्र मेहनत घेतली आहे आणि बाराव्या शतकात आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेव हे या पृथ्वीवर अवतरले त्यावेळेला एक नाथपंथी फार मोठा असा एक विचार किंवा कार्यश कार्य कार्यक्रम होत असे पण तो अत्यंत गुप्त रूप रूपाने होत असे नाथ लोकांमध्ये अशी प्रथा होती परंपराच होती की एक गुरुला एकच शिष्य असायला पाहिजे तेव्हा एक गुरु एकच शिष्याची एक एक कुंडलिणी जागृत करत असत आणि त्यालाच कुंडलिनीचं ज्ञान देत असत इतर लोकांना देत नसत ते ज्ञानदेवानी शेवटी आपले जे गुरु निवृत्तीनाथ त्यांचे मोठे बंधू त्यांच्याजवळ मागणी केली की कमीत कमी हे ज्ञान मला सर्व जगाला सांगू द्या जरी ते देता नाही आलं तरी मला सगळ्यांना सांगू द्या ती आपली पहिली सामाजिक क्रिया घडली की त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये सहाव्या अध्यायामध्ये उघडपणे सांगितलं की हे कार्य कुंडलिनीमुळे होतं त्यानंतर त्यांनी अमृतानुभव म्हणून फार सुंदर एक अत्यंत सुंदर ग्रंथ मला असं वाटतं तो ग्रंथांचा राजच म्हटला पाहिजे ग्रंथांचा राजा म्हटला पाहिजे असा सुंदर ग्रंथ त्यांनी लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये पारलौकिक जेवढं स सुख आहे त्याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे ते सुद्धा जो आत साक्षात्कारी मनुष्य नाही त्याला समजू शकत नाही त्यानंतर अनेक लोकांनी ह्याच्यावर मेहनत केली तसं म्हटलं तर कुंडलिनीबद्दल संस्कृतात बरेच काही आख्यान केलेलं आहे तर आपण म्हणू शकतो की मार्कंडेय स्वामींनी चौदा हजार वर्षापूर्वी कुंडलिनीचं वर्णन केलं होतं आणि त्याच्यानंतर मग आदिशंकराचार्यांनी सुद्धा सहाव्या शतकामध्ये ह्याचं वर्णन केलेलं आहे चांगलंच स्पष्ट रूपाने पण ते संस्कृत भाषेत असल्यामुळे जनसमाजासमोर ते आलं नाही आणि बाकी ज्या जे धर्म मार्तंड होते आणि ज्यांना कुंडलिनीचा गंधही नव्हता आणि तिकडे लक्षही नव्हतं नुसतं आपलं पांडित्य दाखवण्यापलीकडे त्यांना दुसरं काही येत नव्हतं अशा लोकांनी तिकडे लक्ष दिलं नाही आणि हे काहीतरी गोपनीय वस्तू आहे असं समजून त्याला एकीकडे सारून ठेवलं ज्ञानेश्वरांनी फार मोठे उपकार आपल्यावर केले आहेत त्यांनी हे उघडपणे सांगितलं हे उघडपणे सांगितलं हे बरं झालं त्याच्यानंतर अनेक लोकांनी कुंडलिनीवर भाष्य केलेलं आहे पैकी मुख्यतः साहेब आणि त्यानंतर कबीरदास नानकदासांनी नानकसाहेबांनी नामदेवांची भोवती ओळखली जेव्हा नामदेव तिथे गेले तेव्हा त्यांना त्यांनी पाचारण केलं आणि सांगितलं की तुम्ही थोडंसं पंजाबी भाषा शिक शिका आणि पंजाबी भाषेतही तुमचं थोडंसं काव्य करा आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यांचं एवढी मोठी गाथा त्यांनी पंजाबी भाषेत लिहिली आणि त्यात पुष्कळ अगदी शुद्ध मराठीतसुद्धा गाथा आहेत आणि ते लोक जे ग्रंथसाहेब असतात <coughs> तर मी एकदा एका त्यांचा दरबार असतं त्यात गेले होते तर शुद्ध मराठीमध्ये ते ओव्या म्हणत होते म्हटलं हे कसं यांच्या डोक्यात ह्या पंजाब्यांच्या डोक्यात तर कळलं की ते जे आहे ते नामदेवांच्या ओव्या आहेत जनाबाईंच्यासुद्धा ओव्या त्यांच्या ग्रंथसाहेबमध्ये त्यांनी एकत्रित केल्या कारण त्यावेळा नानकसाहेबांना असं वाटलं की सगळ्या तऱ्हेचे भामटे लोक देवावरती कविता करतात ते संत नाहीत असंतांनी केलेल्या कविता पुष्कळ बोकाळल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की फक्त जे संतांनी संत म्हणजे ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला शिरो ह्या लोकांनी केलेल्या कवितांचं संकलन करावं आणि म्हणून तो ग्रंथ साहेब त्यांनी केला पण तो ग्रंथ साहेब सुद्धा झाल्यावर मग काय त्यांनीच म्हटलं की का हे रे बनखो जाई कशाला जंगला जातोस तू का रे काहेनजाई सदा निवासी सदा अपे अलेपा तो हे संग समाय तुझ्या मध्ये समावलेला आहे तू इकडे तिकडे का भटकायला जातोस असं स्पष्ट सांगितलं कहे नानक बिन आपाचीन हे आपाचीन म्हणजे स्वतःला ओळखल्याशिवाय स्वतःच ज्ञान आल्याशिवाय आत्मज्ञान आल्याशिवाय मिटे न भ्रम की काय स्पष्ट सांगितलं पण तेही आपण सकाळपासून संध्याकाळ घोकत बसलो तर असं झालं की समजा आपल्याला दुखी झाली आम्ही म्हटलं की बा डोक्या दुखायला बाम लावून घ्या डोक्याला तर ते आपण घोकत बसलो आम्ही बाम लावून घ्या बाम लावून घ्या त्यांनी डोकं दुख जाईल की जास्तही होईल तशातला हा प्रकार वाचून परमेश्वर मिळणार असता तर ह्यातले किती लोक युनिव्हर्सिटीत गेले होते आणि किती लोकांना वाचन येत होतं काहीतरी अशी किमाया आहे ज्यांनी आपला संबंध ह्या ब्रह्मचैतन्याशी झाला पाहिजे मग सत्य काय आहे सत्य हे आहे की आपण सर्व आत्मा आत्महात हे शरीर बुद्धी अहंकार आदी ह्या उपाधी आहेत पण आपण शुद्ध आत्महात दुसरं सत्य काय आहे की सर्व सृष्टी एक अत्यंत सूक्ष्म आणि अत्यंत पवित्र आणि अत्यंत शक्तिशाली अशा एका शक्तीने व्यापलेली ह्या शक्तीला आपण ब्रह्मचैतन्य असं म्हणतो कोणी काय म्हणतं कोणी रूह म्हणतं तर कोणी त्याला ऑल परवेडिंग पॉवर ऑफ गॉड म्हणत ही प्रेमशक्ती ही परमेश्वराची प्रेमशक्ती आणि त्या शक्तीमुळे जगातील जेवढी आपण रोजची जिवंत कार्य बघतो आता हे फुल इतकं सुंदर आहे हे एका बीपासून इतकी सुंदर फुलं पानं आली ही बघा कितीतरी फुलं आहेत आपण कधी विचारसुद्धा करत नाही की ही आली का शिवा ही पृथ्वी दिसायला अशी दिसते आणि बी दिसायला तसं दिसतं आपण ते पेरलं काय आणि हे झालं काय आपण विचारसुद्धा करत नाही हे सर्व कार्य ही सूक्ष्मसृष्टी करत असते तिला सगळं समजतं आता एक आंब्याचं झाड एका उंचीपर्यंतच वाढेल एका फळाचं झाड एका फुलाचं झाड किंवा कोणसं त्यांना एकच उंची जी असेल त्या <laughs> ती त्याच्यावर ते वाढत नाही नारळासारखं झाड गुलाबाचं झुडूप वाढणार नाही हे सगळं कोण सांभाळतं आपल्यामध्ये त्या शक्तीचासुद्धा फार आपण आपल्याला अजाणताच आपण त्याचा उपयोग करत असतो आणि ती शक्ती तिला वैद्यकीय लोक ऑटोनॉमस नर्वस सिस्टम म्हणजे स्वयंचालित संस्था असं म्हणतात स्वयं म्हणजे कोण आता विचारलं त्यांना की अहो तुम्ही स्वयंचालित म्हणता आता मोटारीला आपण म्हणतो स्वयंचालित मोटारीत एक ड्रायव्हर असतो ना मग हा कोण नुसतं स्वयंचालित म्हणून एक नाव तुम्ही दिलं पण हा कोण स्वयं आहे हा स्वयं कोण तर तुमचा आत्मा त्याने चालवलेली ही शक्ती आहे म्हणून तिला आपण स्वयंचालित संस्था असं म्हणतो आणि त्याचा चालवणारा जो आहे तो हा आत्मा पण हा आत्मा आपल्या हृदयात असतो आणि त्या हृदयातून तो आपल्या सर्व हालचालीवर बघत असतो लक्षच त्याचं पण आपल्या चित्तात त्याचा प्रकाश आलेला नसतो म्हणून आपण अंधकारात होतो आणि म्हणून काही आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत दोष आहेत ते त्या अंधारामुळे येतात त्या अज्ञानामुळे येतात समजा जर इथे अगदी पूर्णपणे अंधार असता तर आपल्याला कळत नसतं की एक दुसरे कुठे बसलेत काय आपण चेंग्र दुसऱ्यांना इकडून तिकडे गेलो असतो आणि लक्षात नसता आलं की आपण काय चुका केल्या तेव्हा अध्यात्माने अध्यात्म म्हणजे आत्म्याचं प्राप्त आत्म्याला प्राप्त करणं आणि परमेश्वराच्या साम्राज्यात वावरणं हे खरं अध्यात्म आहे अध्यात्म म्हणजे पारायण करणं लोकांपासून पैसे उकळणं आणि खोट्या तऱ्हेने लोकांना दांभिकपणाने काहीतरी सांगणं ह्याला अध्यात्म म्हणत आहे अध्यात्माचा अधिकार फक्त संतान आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा अधिकारसुद्धा नुसता संतांनाच आहे कारण त्यांची डोळंश्रद्धा आहे ज्यांची श्रद्धा डोळस नाही ते स्वतः आंधळे असल्यामुळे ते काय अंधश्रद्धा निर्मूलन करणार तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की अध्यात्म म्हणजे परमेश्वराच्या साम्राज्यात उतरून मनसोक्त आनंदात पोहणे ह्याला आपण अध्यात्म म्हणूया जे आनंदाच्या सागरी आनंदाच्या डोही जे म्हटलेला आहे तो खरा अध्यात्म आहे आणि त्या अध्यात्मामध्ये फक्त त्याची जाणीव त्याचा आनंद आणि त्यात रममाण होणे हे आहे त्याच्यावर विचार करू शकत नाही त्या अनुभवाचा विचार करता येत नाही आणि अनेक तरतरींनी जरी ज्ञानेश्वरांनी एवढी मेहनत करून समजवलं तरी की हा अमृतानुभव आहे तरीसुद्धा तो अनुभव आल्याशिवाय ती चव मिळाल्याशिवाय त्याबद्दल सांगणं म्हणजे कठीण आहे नंतर परमेश्वराने आपल्यामध्ये ही व्यवस्था उत्तम केलेली आहे आणि ही आपल्यात आहे हे आपल्याला अनेक वर्षापासून माहिती आहे आणि जेव्हा कुंडलिनी जागृत होते हलवारपणे डोळे उघड्यात श्रीमाताच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूया जय श्री माताजी